नमस्कार, आज आपण साध्या कटोरीपासून प्रिन्सेस कट कटोरी कशी बनवायची हे अगदी सोपं शिकणार आहोत. त्यासाठी मी हा घडीचा पेपर घेतला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग इथे सोबत काढायचे आहेत. प्रिन्सेस कट कटोरी कटिंगची पद्धत खूप सोपी आहे आणि शिवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. ती कटोरीचं कटिंग कसं करायचं, शिवायचं कसं, कपड्यावर कटोरी ठेवायची कशी, हे छोटे बारकावे सर्व आज तुम्हाला इथे समजून सांगणार आहे. इथे आपण ह्या 38 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला त्यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. आता सुरुवातीला इकडनं आपण हे 1.5 इंच अंतर आधी सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न करणार आहोत. हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त छातीसाठी, मागच्या भागासाठी नाही. मग मागच्या भागातून आपण ते काढून टाकणार आहोत. ब्लाऊजची उंची घेणार आहोत 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता हे 38 छातीच्या मापाचं आहे, त्यामुळे सगळी मापं आपल्याला चार्टनुसार 38 छातीची टाकायची आहे. 5.25 इंच शोल्डर घेतलं, हे आंतरपट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर मुंढ्याचं माप 5.75 इंचाचा मुंढा घेतला, हे 5.75 इंचावर मार्किंग केलं आणि हे आंतरपट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर इथे छातीच्या घडीचं माप. आता छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग येणार आहे 9.5 इंच, 38चा चौथा भाग येतो 9.5 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचा अंतर टाकण्याची गरज नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. यात योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला वेगळ्या पेपरवर काढावी लागते. आता मुंढ्यांचे आकार द्यायचे. मुंढ्याचा आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला इथे 1.5 इंचावर मार्किंग केलं. हा पॉइंट इथपर्यंत हात आणला आणि वरती शोल्डरकडे हात जोडून घेतला. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. आता ह्या पॉइंट पासून शोल्डर पर्यंत जे अंतर आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा. आता हा आकार तुम्ही परफेक्ट असा दिल्यामुळे पुढच्या बाजूला शोल्डर तुमचा अगदी परफेक्ट बसते. ह्या ठिकाणी जो ब्लाऊजला घोळ पडणं किंवा इथली पट्टी मोठी होणं हे होत नाही. ह्या आकारामुळे तुमचे इथले ब्लाऊज परफेक्ट बसतात. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं गळाखोलीचं अंतर. गळाखोली घ्यायची आहे 2.5 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. आता माझा गळा आहे 6 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केली 6.5 इंच. हा बॉक्स बनवून घेऊया. हे ब्लाऊज अंगात घातल्यानंतर प्रिन्सेस कट सारखंच दिसतं, फक्त कटोरीमध्ये येतं याचं. गळ्याला इथे गोलाकार देऊन घेतला. आता खालच्या बाजूला योगपट्टीसाठी 2 इंचावर मार्किंग करायचं. आता हे कटिंग पुरतंच मार्किंग आहे, आपण योगपट्टी सेपरेट पेपरवर काढणार आहोत. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया.
आता योगपट्टीचं जिथून 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून वरती पुन्हा 2 इंचावर मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं. या पॉइंटपासून योगपट्टीच्या रेषेवर आपल्याला घ्यायचं आहे कटोरी राऊंड. आता 38 छातीसाठी आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे 8 इंच. प्रत्येक छातीनुसार हा कटोरी राऊंड बदलत असतो. ज्या ठिकाणी आता हे 8 इंचाचं अंतर घेतलेलं आहे हे पट्टीने जोडून घेऊया आणि ह्या अंतराचा मध्य करायचा. 8 इंच आहे मग त्याचा मध्य आला 4 इंच आणि मध्यापासून 2 इंच खाली मार्किंग करायचं आणि दोन्हीही बाजूला हे अंतर जोडून घ्यायचं आहे. पहिले आपलं साध्या कटोरीचं कटिंग होतं आणि त्यानंतर आपल्याला ह्याच कटोरीवरून याचं प्रिन्सेस कट कटोरी करायचं आहे. हे झालं मार्किंग करून. आता आपल्याला कटोरीचा गोलाकार द्यायचा. गोलाकार देण्यासाठी ह्या पॉइंटपासून आतल्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि कटोरीचा गोलाकार देणार आहोत. गोलाकार देताना साईड पीस कडनं हात गोल वळवत ह्या पॉइंटला आल्यावर गळ्यापर्यंत जोडून घ्यायचा आहे. आणि कटोरीचा टक्स शिवताना आपण जसं नेहमीच्या पद्धतीने 1.5 इंचावर इकडे मार्किंग करतो, 1.5 इंचावर इकडे मार्किंग करतो, सेम सगळं मार्किंग तसं करायचं आहे. उभा टक्स इथे मात्र आपल्याला हा 3 इंचाचा घ्यायचा आहे. हा टक्स आखून घेते आणि मग आपल्याला याचा प्रिन्सेस कट कटोरा बनवायचा आहे. आता याचं पहिले कटिंग करून घेऊया. हे झालं टक्सचं मार्किंग आखून. आता पहिले याचं कटोरीचं कटिंग करून आणि मग याचं आपल्याला प्रिन्सेस कट कटोरा बनवायचा आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता थोड्या वेळाकरता हा पुढचा भाग बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागातून हे जे 1.5 इंच अंतर आपण पुढच्या कटोरीसाठी वाढवलेलं आहे हे काढून टाकणार आहोत आणि मग नंतर याचं कटिंग करूया. आता हे जे वाढवलेलं असतं ते फक्त पुढच्या भागासाठी असतं, त्यामुळे याचं आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. हे जर काढायचं राहिलं तर तुमचं ब्लाऊज बिघडू शकतं, त्यामुळे हे काढायला विसरू नका. आता तुमच्या छातीच्या आकारानुसार हे अंतर सोडायचं आहे. तुमची जर कप साईज जास्त मोठी असेल तर हे जे आपण 1.5 इंच अंतर सोडतो याच्यामध्ये तुम्ही 2 इंच पण सोडू शकता. कप साईज जर खूपच कमी आहे तर तुम्ही 1 इंच सोडलं तरी चालेल. छातीच्या आकारानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं असतं. आता हे इथे गळ्याचं मार्किंग करून घेऊया. आता नेहमीच्या पद्धतीने पुन्हा आपण इथे गळाखोलीचं अंतर घेऊया. गळाखोली घेतली 2.5 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार टाकायची आहे. गळा आहे 10 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 10.5 इंच. हा चौकोनी बॉक्स बनवून घेऊया.
गळा पसरट हवा असेल तर वरती जे अंतर टाकलं तेच खाली घेऊ नका, इथलं अंतर जास्त घ्या म्हणजे तुम्हाला पसरट गळा इथे पॅटर्नवर तयार होतो. आणि टक्सचं शिवण करताना तयार शोल्डरचा मध्य घ्या किंवा ह्या पॉईंटपासून तुम्ही आडवा 4 इंचाचा आणि उभा टक्स गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी आणि उभा टक्स इथे 4 इंचाचा घेतला. आणि टक्सचं शिवण करत असताना पूर्ण टक्स आपल्याला 1 इंच शिवायचा आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं मागच्या भागाचं आपलं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि मग त्याचा प्रिन्सेस कट कटोरा कसा बनवायचा ते बघूया. कटिंगची पद्धत खूप सोपी आहे, शाळा न शिकलेल्या ताईंना सुद्धा कटिंग करता येईल अशी शिकवण्याची आपली पद्धत आहे. तुमच्या अडचणी येत असेल तर भरपूर कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आता याचं आपण कटोरीचं कटिंग करून घेऊया. यात योगपट्टी निघत नाही हे लक्षात ठेवा. योगपट्टी कटिंगचा सेपरेट व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केलेला आहे, त्यानुसार योगपट्टीचं कटिंग करा, बाहीचं कटिंग करा. आता थोड्या वेळाकरता हा साईड पीस बाजूला काढून ठेवूया आणि ह्या साध्या कटोरीचं प्रिन्सेस कट कटोरी कशी बनवायची ते बघूया. गळ्याच्या बाजूकडनं आपल्याला इथे 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे मार्किंग आपण प्रिन्सेस कटचा जो आकार देतो सेम तसाच इथे आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार देताना हात आपला असा राऊंड शेपमध्ये ह्या टक्सच्या पुढच्या बाजूला थोडा जाऊन आणि मग इथे आकार द्यायचा आहे. आता याचं कटिंग कसं करायचं ते बघूया आणि कपड्यावर ठेवायचं कसं ते देखील सांगते. हा टक्स काढून टाकायचा आहे आणि कपड्यावर वाढवा, ही कटोरी मात्र कपड्यावर वाढवावी लागते. आपल्या साध्या कटोरीचं ज्यावेळेस आपण कटिंग करतो ते कपड्यावर वाढवत नाही. ही कटोरी इथे शिवणामध्ये हा कपडा दाबला जातो, त्यामुळे फिटिंग करताना किंवा साईड पीसला जोडताना कटोरा कमी पडायला नको, त्यामुळे इकडची बाजू आणि इकडची बाजू ह्या दोन्हीही बाजू कपड्यावर आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचे आहे. हे दोन्हीही भाग कपड्यावर ठेवताना क्रॉसमध्ये ठेवायचे आहे. उभ्यात किंवा आडव्यात ठेवलं तर तुमचा कटोरा ताणला जाणार नाही, मग जोडताना छातीमध्ये तो दाबल्यासारखा बसेल, तसा बसू नये, त्यामुळे कटोरीचे हे दोन्हीही भाग आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचे आहे. बाकी सर्व भाग उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचे आहे हे विसरू नका आणि हे वाढवायला विसरू नका. आणि ज्यावेळेस आपला हा भाग ह्या भागाला जोडला जातो इथे खोलगट सुंदर असा पफ तयार होतो आणि अंगात दिसताना अगदी प्रिन्सेस कट ब्लाऊज सारखंच याचं कटिंग दिसतं. सेम अशाच पद्धतीने ह्या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग करा. याला योगपट्टी लावा 4 इंच आणि 3 इंचाची, तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही जोडा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.